गेले काही महिने झाले कृष्णराज महाडिक हे समाजकारणात जास्तच अग्रेसर दिसत आहेत. त्यातच खासदार धनंजय महाडिक यांच्यानंतर त्यांचे धाकटे सुपुत्र कृष्णराज महाडिक हे या निवडणुकीत राजकीय प्रवासाला सुरुवात करतील का, अशा चर्चा होत आहेत. याबाबत धनंजय महाडिक यांनी एका मुलाखतीमध्ये महाडिकांची तिसरी पिढी कृष्णराज महाडिक असेही स्पष्ट केलं होतं. असेच अनेक वेळा कृष्णराज महाडिक यांनीही मुलाखतीमध्ये राजकारणातील प्रवेशाबाबत सकारात्मकता दाखवली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी त्यांच्या अधिकृत पेजवर आज देवेंद्र फडणवीस व धनंजय महाडिक यांच्यासोबतचा फोटो शेअर करत पंचवीस फेब्रुवारीला मी एक मोठी घोषणा करणार असा कॅप्शन टाकला. त्यांच्या या पोस्टमुळे कृष्णराज महाडिक विधानसभेचे भावी आमदार असणार की त्यांना भाजपमधील मोठे पद मिळणार असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे पंचवीस तारखेला कृष्णराज महाडिक काय गौप्यस्फोट करणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत.